रामकृष्ण हरी मंडळी मंडळी आज आपण पंढरपूरमध्ये आहोत आणि पंढरपूर वारीचा नेमका इतिहास काय आहे, विठ्ठल कोण आहे, वारकरी शब्द कसा तयार झाला हे आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेतो आहोत. महाराष्ट्रात वारीची परंपरा किती जुनी आहे, कधीपासून ही वारी सुरू झाली आहे, विठ्ठल नेमका पंढरपुरात कसा आलाय आणि या सगळ्यांच्या दरम्यान विठूचा गजर, हरिनामाचा झेंडा, विठ्ठल कानडा, राजा पंढरीचा असे आणि यासारखे असंख्य अभंग, गीत, पद हे का तयार झाले, कसे तयार झाले? माऊली माऊलीचा गजर करत हजारो वारकरी आषाढी महिन्यात पंढरपूरची वारी करतात. पंढरीची वारी ही साधारणतः अडीचशे किलोमीटरची समजली जाते. या वारीची परंपरा महाराष्ट्रात कधी सुरू झाली, वारीचा मार्ग कुठला, या सगळ्या गोष्टींची माहिती आजच्या या व्हिडिओमधनं जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, वारी म्हणजे नेमकं काय? वारी म्हणजे वारकरी विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरला पायी जातात आणि जो वारकऱ्यांचा समूह मिळून वारीला जातो त्याला दिंडी या नावाने ओळखलं जातं. या वारीमध्ये लोक पंढरपूरपर्यंत चालत जात असताना विठ्ठलाची गीते, नृत्य, टाळ, नाद यासारख्या गोष्टी केल्या जातात आणि वारीचा आनंद हा घेतला जातो. वारी म्हणजे महाराष्ट्रातील विविध गावांपासून सुरू होणारी, पंढरपूर येथे संपणारी एक सामूहिक पदयात्रा असं देखील आपण म्हणू शकतो. एक धार्मिक व सांस्कृतिक परंपरा आहे की वारी ही आषाढ आणि कार्तिक या दोन महिन्यात शुद्ध एकादशीला भरत असते. एका माहितीनुसार वारकरी संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत यांनी आषाढ आणि कार्तिक या हिंदू महिन्यात पंढरपूरला जाण्यासाठी वारी सुरू केली. पंढरीच्या वारीला न चुकता जाण्याची ही परंपरा अविरत कायम चालू आहे. वारकरी हा शब्द कसा तयार झाला? आपल्याकडे आठवड्यातले जे वार आहेत त्यांना आपण सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार असं म्हणतो. तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, सुखे करावा संसार न सोडावे दोन्ही वार. विशिष्ट दिवशी विशिष्ट ठिकाणी जाणं येणं याला वारी म्हटलं गेलेलं आहे. वारकरी या शब्दाचा अर्थच मुळात वारी करणाऱ्या लोकांचा संप्रदाय, ज्याला वारकरी संप्रदाय म्हटलं जातं. या संप्रदायाचा मुख्य आचार संदर्भ म्हणजे वारी करणं. बाप रखुमादेवी विठ्ठलाचा वारकरी ही संत ज्ञानेश्वर यांनी केलेली वारीची व्याख्या आहे. ती शब्दार्थाच्या पलीकडे जाणारी आहे. इतिहास अभ्यासक, संत साहित्याचा अभ्यासक आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष सदानंद मोरे यांनी हा सगळा इतिहास उलगडून सांगितलेला. तर मंडळी, पंढरपूरची वारी ही आषाढी आणि कार्तिकी या दरम्यान भरत असते. आषाढीला एक वेगळी वारी असते आणि कार्तिकीला एक वेगळी वारी असते. विठ्ठलाच्या दर्शनाच्या ओढीने हजारो वारकरी एकवीस दिवस आषाढ आणि कार्तिक महिन्यात वारी करतात. या वारीच्या दरम्यान टाळ मृदुंगाचा गजर होतो, विठ्ठलाचा हरिनाम होतो, हरिनामाचा जप होतो.
ज्ञानोबा तुकोबाचा गजर होतो. तर विठ्ठल हा नेमका कोण आहे? तेराव्या शतकात ज्ञानेश्वर महाराज, ज्ञानदेव महाराज, गोरोबा काका, जनाबाई हे सगळे होते. तेरावं शतक म्हणजे संतांची मांदियाळी असं मानलं जातं. तेराव्या शतकातल्या सगळ्या संतांनी विठ्ठलाचा, पंढरपूरचा आणि वारकऱ्यांचा उल्लेख त्यांच्या साहित्यात केलेला आहे. यादवांचं राज्य जेव्हा होतं त्यातही वारीचे उल्लेख आढळून आलेले आहेत. तेराव्या शतकात महाराष्ट्रात वारकरी संप्रदाय हा अत्यंत प्रतिष्ठित आणि प्रस्थापित असा संप्रदाय म्हणून मानला गेला आणि यात कुठलीही शंका नाहीये. वारी नेमकी कधी सुरू झाली ते सांगता येणं जरी कठीण असलं तरी तेराव्या शतकात वारीचे उल्लेख आढळून येतात. शंकराचार्यांनी पांडुरंगाचे स्तोत्र रचले होते. त्यांचा हा काळ आठव्या शतकापासून आहे. त्यामुळे पांडुरंगाचे संदर्भ हे आठव्या शतकापासून आपल्याकडे चालत आलेले आहेत आणि यातही कुठली शंका नाही आहे. पंढरपूरचा विठ्ठल म्हणजे द्वारकेचा श्रीकृष्ण. पुंडलिकाची गोष्ट सगळ्यांना ठाऊक आहे. श्रीकृष्ण द्वारकेहून पुंडलिकांच्या भेटीसाठी आले, त्यामुळे विटेवर त्यांना पण पुंडलिकांनी उभं केलं. विठ्ठल म्हणजेच कृष्ण मूर्तीने उभा केला. त्यामुळे विठ्ठल म्हणजे द्वारकेचा श्रीकृष्ण हा वारकरी संप्रदाय म्हणजे कृष्ण संप्रदाय असं देखील बोललं जातं. भागवत संप्रदाय, वैष्णव संप्रदाय असंही त्यांना आपण म्हणू शकतो. पण कृष्ण संप्रदाय, भागवत संप्रदाय, वैष्णव संप्रदाय बरेचसे वेगवेगळे आहेत, पण वारकरी ही फक्त महाराष्ट्राची खासियत आहे. वारीची परंपरा संत ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज यांच्याही आधीपासून सुरू झाली अशी माहिती सदानंद मोरे हे सांगत असतात. महाराष्ट्रातून किती पालख्या पंढरीच्या दिशेने निघतात? साधारणतः दोनशे ते अडीचशे निघत होत्या, पण आता याची संख्या हजारोंमध्ये आहे. अनेक पालख्यांची संतांची नावं यांना देण्यात आलेली आहेत. पालख्यांबरोबर चार ते पाच लाख वारकरी पायी पंढरपूरला जातात अशी माहिती येत होती, पण आता एक पंधरा ते वीस लाख वारकरी हे येतात असं सांगितलं जातं. संत निवृत्तीनाथांच्या पालखी सोहळ्याने संत ज्ञानेश्वर यांचे मोठे बंधू निवृत्तीनाथ ते ज्ञानेश्वर महाराजांचे गुरु आहेत. त्यांनी नाशिकमधील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी समाधी घेतली आहे. त्यांच्या समाधी मंदिरातून एक प्रमुख पालखी निघते. संत सोपान काका पालखी सोहळा. संत ज्ञानेश्वर यांचे लहान बंधू सोपानदेव महाराज यांनी सासवड, जिल्हा पुणे या ठिकाणी समाधी घेतली. त्यांच्या नावाने सासवड येथील समाधी मंदिरातून एक पालखी निघते. श्री संत मुक्ताई पालखी सोहळा. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या भगिनी संत मुक्ताई या जळगाव जिल्ह्यातील कोथळी, तालुका मुक्ताईनगर हे त्यांचं समाधी स्थळ आहे. त्या ठिकाणावरून संत मुक्ताई यांची पालखी निघते. या पालखीतील वारकरी हे तब्बल पाचशे साठ किलोमीटरचा पायी प्रवास करतात. त्यासाठी त्यांना तब्बल तेहतीस दिवस प्रवास करावा लागतो. तर संत एकनाथ महाराजांचा पालखी सोहळा देखील आहे. संत एकनाथ महाराजांचा पालखी सोहळा पैठण, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण या ठिकाणाहून निघतो.
एकनाथ महाराजांची ती कर्मभूमी आहे, त्यांचं त्या ठिकाणी मंदिर आहे. त्या मंदिरातून संत एकनाथ महाराज यांची पालखी निघत असते. संत गजानन महाराज यांची पालखी शेगाववरून निघते. संत गजानन महाराजांचा पालखी सोहळा हा विदर्भातून निघतो. सलग एकतीस दिवस पायी वाटचाल करत गजानन महाराजांची पालखी ही पंढरपूरला येते. संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणाहून निघते. संत ज्ञानेश्वर यांचं या ठिकाणी समाधी स्थळ आहे, त्या ठिकाणावरून संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी निघते. श्री हैबत बाबांनी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका पालखीत घालून दिंडी पंढरपूरला नेण्याची प्रथा सुरू केली असं सांगितलं जातं. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज यांची देखील पालखी निघते. संत तुकाराम महाराज यांची पालखी श्री क्षेत्र देहू या ठिकाणाहून निघते. संत तुकाराम महाराज यांचे धाकटे चिरंजीव संत नारायण महाराज देहूकर यांनी पालखी सोहळ्याचे जनक यांना म्हटलं जातं. तर वारी का केली जाते? वारी म्हणजे विठ्ठलाची भक्ती आणि विठ्ठलावर प्रेम व्यक्त करण्याचा एक मार्ग या दरम्यान सापडला गेलेला आहे. वारीमध्ये अनेक लोक एकत्र येतात आणि एकत्र प्रवास करतात, ज्यामुळे सामुदायिक भक्तीची भावना ही वाढत जाते. वारीच्या माध्यमातून लोक विठ्ठलाची प्रार्थना करतात, कीर्तन आणि भजनांद्वारे त्यांची स्तुती करतात आणि भक्त हे या ठिकाणी व्यक्त होतात. वारीमध्ये लाखो वारकरी एकत्र येतात, ज्यामुळे एक सामुदायिक भावना आणि बंधुभाव हा निर्माण होतो. वारी एक मोठी धार्मिक परंपरा आहे, जी विठ्ठल भक्तांसाठी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. वारीमध्ये सगळे एकमेकांचा उल्लेख माऊली असा करत असतात. तर आपण आषाढी वारीचा इतिहास हा देखील जाणून घेऊयात. तर लोकसत्ता यांच्या माध्यमातून महाराष्ट्रात वारी इतकी जुनी सांस्कृतिक परंपरा अजूनही पाहायला मिळालेली नाही हे अधोरेखित करता येतं. महाराष्ट्राची व्याख्या करताना वारीला आणि संतांना वगळून व्याख्या करता येणार नाही. वारी ही खूप जुनी परंपरा आहे, परंतु पालखी ही वारीसारखी जुनी परंपरा नाही आहे. पालख्या संतांच्या पादुका घेऊन पंढरपूरला घेऊन गेल्या जातात. सोळाशे पासष्ट मध्ये तुकाराम महाराजांचे तिसरे चिरंजीव नारायण महाराज यांनी प्रथम पालखी सोहळा सुरू केला. जगद्गुरु नारायण महाराज यांनी पालखी सुरू केली. पालखी म्हणजे वारीचा टर्निंग पॉइंट मानता येईल. त्यांनी वेगवेगळ्या गावावरून जाणाऱ्या सर्व दिंड्या ह्या एकत्र केल्या आणि श्री संत तुकाराम महाराज यांच्या पादुका घेतल्या, तसेच संत ज्ञानेश्वर महाराजांच्याही पादुका घेतल्या. त्या दोन्ही पादुका घेऊन पालखी पंढरपूरकडे निघाली. त्यावेळी संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका या गळ्यात घालून नेल्या जात होत्या. दोन्ही पादुका एकाच पालखीत या येऊ लागल्या आणि त्यामुळे ज्ञानोबा तुकोबा हे भजन सुरू झालं.
सोळाशे पंच्याऐंशी पासून एकशे सत्तेचाळीस वर्ष या पद्धतीने पालख्या पंढरपूरला जात होत्या. त्यानंतर अठराशे बत्तीस मध्ये दोन्ही पालखी सोहळे हे विभक्त झाले. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज या दोनही पादुका वेगवेगळ्या पालखीतून वेगवेगळ्या मार्गाने या पंढरीला जाऊ लागल्या. आषाढी वारीला पण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शेकडो संतांच्या सत्पुरुषांच्या पालख्या या पंढरीला येत असतात. तर मंडळी, रिंगण वारीमध्ये रिंगण सोहळा कसा सुरू झाला? भार अर्पून खेळ खेळतो दंगतो भक्तीत वैष्णवांचा मेळा, भक्तीने भरलेला रिंगण सोहळा पाहावा याची देही याची डोळा, असं वारीतल्या रिंगण सोहळ्याचं वर्णन हे प्रामुख्याने केलं जातं. वारीतील सर्वात महत्त्वाचं आकर्षण म्हणजे रिंगण सोहळा आहे. वारीत मराठा सरदार हे सहभागी होत होते. त्यांनीच रिंगण सोहळ्याची परंपरा सुरू केली. मराठा सरदार आपले लष्कर घेऊन वारीला येत असत. त्यावेळी त्यांनी वारीला रिंगण सोहळा सुरू केला. त्यामुळे एखाद्या लष्करी छावणीसारखी रिंगणाची रचना ही केल्याचे आढळतं. तसेच रिंगण हे लष्करी शिस्तीप्रमाणे पार पडत असतं. या रिंगणाचे मुख्य आकर्षण हे अश्वांची दौड. त्यात दोन अश्व सहभागी होतात. यातील एका अश्वावर स्वार असते तर दुसरा अश्व हा रिकामा असतो. त्या रिकामा अश्वावर संत महंत बसतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. मग चोपदार अश्वाला रिंगणाचा मार्ग फिरवून दाखवतात. त्यानंतर अश्व मोकळे सोडले जातात. हे दोनही अश्व रिंगणाला तीन फेऱ्या मारतात. त्यावेळी माऊली आणि माऊलीचा गजर आणि या गजराने परिसर दुमदुमून जातो. अश्वांची दौड हा रिंगणाचा कळस असतो. या रिंगणामध्ये मोकळ्या ठेवलेल्या मार्गावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, हातात पताका म्हणजे झेंडे घेतलेले वारकरी आणि विनेकरी हे स्वतंत्ररित्या धावतात. वारीत मेंढ्यांचे रिंगण सुद्धा केलं जातं. संत तुकाराम महाराज आणि संत सोपान काका महाराज या पालखी सोहळ्यात मेंढ्यांचे रिंगण हे प्रामुख्याने हो केलं जातं. रिंगणामध्ये शेतकरी भाविक आपली मेंढरं घेऊन पळतात. ही मेंढरं रथाच्या भोवती प्रदक्षिणा घालतात. महाराष्ट्रातल्या सगळ्या भागांमधनं पंढरपूरमध्ये दिंड्या पालख्या या येत असतात. महाराष्ट्राचं एकीकरण हे पंढरपूरला होतं. खानदेश, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या सगळ्या ठिकाणाहून वारकरी दिंडी घेऊन येतात. महाराष्ट्रातलं सामाजिक एकीकरण बघून आणि ते बांधून ठेवण्यात वारकरी संप्रदायाचा सगळ्यात मोठा वाटा आहे हे अधोरेखित करावंच लागतं. वारकरी संप्रदायाने जातीभेद विसरून समतेचा पाया रचलेला, त्यामुळे वारीचा इतिहास महाराष्ट्रासाठी हा खूप मोठा गौरवशाली आणि प्रचंड आहे. तर मंडळी, वारीच्या संदर्भातल्या या माहिती तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.